नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. रसिको, आम्ही आत्ता मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहात आहोत आणि तिथं रेड कार्पेटवर स्टार प्रवाह वाहिनीचा स्टार परिवार पुरस्कार सोहळा आहे आणि माझ्याबरोबर आत्ता जी व्यक्ती आहे ना ती अत्यंत विशेष आहे. जवळपास 20 वर्षांपेक्षा जास्त काळाहून आम्ही एकमेकांना ओळखतो आणि आज त्यांचा इंटरव्ह्यू करण्यामागचं कारण म्हणजे माझ्या बॅकग्राऊंडला हे जे सगळं तुम्ही बघताय ना, स्टार प्रवाहाचं जे वेगवेगळं कॅम्पेन किंवा तुम्ही ज्या मुलाखती किंवा जे काही बघत असता त्याचं सगळं पब्लिसिटी प्रमोशनचं काम असतं ते विशाल भोसले करत असतात. त्यामुळं विशालजी, तारांगणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मला खूप आनंद होतोय आज एवढ्या मोठ्या स्केलवर तुमचं काम पोचतंय. काय मनात आहेत तुमच्या भावना आत्ता?
जेवढ्यात जेवढंच आर्टिस्टला चांगल्यात चांगलं प्रेझेंट करता येईल हा माझा उद्देश असतो.
हां. बर.
आणि माझी जेवढीत जेवढी चांगली कला ही त्यांच्यापर्यंत, तुमच्यापर्यंत आणि सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोचली पाहिजे.
बर. बर. किती वर्षापासून तुम्ही या स्टार प्रवाहाशी जोडले गेलात त्याच्याबद्दल सांगा.
मी स्टार प्रवाहाशी थ्रू 8 वर्ष काम केलेलं आहे.
बर. आणि नेमकं तुमचं कामाचं स्वरूप कसं असतं तेही आपल्या प्रेक्षकांना सांगा.
कामाचं स्वरूप असं असतं, त्यासाठी आम्ही आधी स्टडी करतो की तुमची स्टोरी काय आहे.
हां. बर. बर. म्हणजे कोणतेही पब्लिसिटी कॅम्पेन करताना.
हां, तुमचा मुद्दा कळला पाहिजे की तुम्हाला पब्लिकपर्यंत काय पोचवायचं आहे फोटो थ्रू.
बर. बर.
कारण फोटो चलचित्र नाही आहे.
बर. हां.
फोटो असतात तुमचे स्टॅटिक, तर स्टॅटिक फोटोला तुम्हाला लाईव्ह करायचं असतं आणि त्यांना ते बोलतं करायचं असतं.
बर. हम्म.
तर तुमचा उद्देश एकदा स्टोरीचा कळला की तशा प्रकारे आम्ही आर्टिस्टकडून शूट करून घेतो, त्यांचे एक्सप्रेशन, त्यांचे हावभाव वगैरे सगळं असं.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. आणि तुम्ही जे काम करता ते सगळीकडे त्याचे होर्डिंग लागतात, पोस्टर लागतात, खूप छान वाटत असेल ना वेगवेगळ्या ठिकाणी बघून?
हो. हो, त्याचा आनंद एक वेगळाच असतो. खूप आनंद मिळतो की आपण केलेली कला ही लोकांपर्यंत पोचते आहे.
हां. हम्म. बर.
आणि आम्ही विद्यार्थ्यांनाही शिकवतो, जे नवीन विद्यार्थी येतात त्यांनाही आम्ही शिकवतो, त्यांनाही प्रोत्साहन देतो की तुम्हीही करा.
बर. हम्म. हम्म.
त्यातूनही आम्हाला पण शिकायला मिळतं.
बरोबर. आणि ह्या निमित्ताने तुम्ही वेगवेगळ्या कलाकारांचे फोटोशूट करता, सगळ्यांशी तुमचं रिलेशन खूप छान झालं असेल.
हो हो, सगळ्यांचे रिलेशन छान आहे, त्यांच्याबरोबर तर रॅपो चांगला आहे माझा.
बर. बर. कुणाकुणाची फोटोशूट करताना तुम्हाला जास्त आनंद मिळाला, काही नावं सांगाल का आम्हाला?
<clears throat> बरेच असे आर्टिस्ट आहेत की त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर आनंद खूप मिळतो काम करताना.
बर. बर.
स्पेशली म्हणता आलं असं काही नाही आहे, सगळेच आर्टिस्ट चांगले आहेत,
बर. हां. मग बर.
सगळे प्रयत्न करत असतात, तसे आम्हीही प्रयत्न करत असतो.
बर बर बर. आणि हे साधारण तुमचं फोटोशूट चालतं किती वेळ, म्हणजे कशी प्रोसेस असते तुमची?
फोटोशूट चालतं तरी कमीत कमी एक दिवस.
बर. ओके.
एका दिवसात तुम्हाला वेगवेगळे एक्सप्रेशन्स त्यांचे काढून घ्यायचे असतात.
बर.
त्यांची स्टायलिंग बघावी लागते, कशा प्रकारे त्यांनी केली आहे, तशा प्रकारे आम्ही ठरवतो की कसे कसे शॉट्स त्यांचे घ्यायचे.
हम्म. हम्म. बर बर, ओके. आणि तुम्ही ह्या कामाबरोबरच तुमचं प्रॉडक्ट फोटोग्राफी हा सुद्धा तुम्ही मोठा आहे, त्याच्याबद्दलही आपल्या प्रेक्षकांना सांगा, इतर काय काय काम सुरू आहे तुमचं?
प्रोडक्ट फोटोग्राफी हा माझा मेन स्पेशलायझेशन केलेलं आहे मी प्रोडक्टमध्ये.
हम्म. हम्म.
मग त्यातूनच मला खूप काही शिकायला मिळालं की प्रोडक्ट फोटोग्राफी ही खूप कठीण आहे गोष्ट आहे आणि ती सगळ्यांना आवडत नाही.
हम्म. हम्म. बर.
सगळ्यांना ग्लॅमर आवडतं फोटोग्राफी करायला. तर फोटोग्राफी तुम्ही जेव्हा प्रोडक्ट शिकाल ना, त्यानंतर तुम्ही ग्लॅमर करणं थोडंसं सोपं होऊन जातं.
हा. बरं, प्रॉडक्ट म्हणजे कोणाकोणाचे केले तेही सांगा.
प्रोडक्ट्समध्ये मी Morphy Richards, Bajaj electricals, Panasonic, Anchor असे बरेचसे ब्रँड मी केलेले आहेत.
हा. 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 बर, पण तुम्हाला स्वतःला दोन्हीत तेवढाच आनंद मिळतो, प्रॉडक्ट आणि ग्लॅमर फोटोग्राफीत?
हो हो हो, प्रोडक्टमध्येही तेवढाच आनंद मिळतो. जेव्हा तुम्ही एखादं प्रोडक्ट शूट करता आणि त्याला एका लेवलला आणून ठेवता पिक्चरला, तेव्हा तो आनंद एक वेगळाच असतो.
बर. हम्म. हम्म. बर. आणि आता तुमचं एवढं मोठं नाव आहे इंडस्ट्रीत, साधारण किती 3 दशकांचा प्रवास आहे तुमचा आतापर्यंत?
आत्तापर्यंत 25 वर्ष झाली आहेत.
बर, ओके, वा, म्हणजे सिल्वर जुबली इयर आहे तुमचं.
हो, 25 वर्ष कंप्लीट झाली आहेत.
बर.
सुरुवात केल्यापासून प्रवास चांगलाच झाला आहे.
बर.
सुरुवातीला प्रत्येकाला अडचणी येतातच शिकताना, पण शिकत शिकत आपण पुढे जातो.
हो हो हो. तुमच्या फ्युचर मधल्या योजना काय आहेत, आणखी कशा पद्धतीचं काम करायचं आहे?
फ्युचरमध्ये आता आम्ही थोडं थोडं व्हिडिओ चालू केलेले आहेत, शूट्स व्हिडिओही आम्ही करतो आहे.
बर. हा.
आता आमचं बजाजचं व्हिडिओ चालू आहेत,
बर.
पॅनासॉनिकचे व्हिडिओ चालू आहेत.
बर.
म्हणजे व्हिडिओजमध्ये आम्ही आता थोडं अपडेट केलं सर.
आणि कोणते कलाकार असे आहेत का की ज्यांचं तुम्ही अजूनपर्यंत शूट केलं नाही पण तुमची इच्छा आहे?
ॲड्स. माझी एकच इच्छा आहे अमिताभ बच्चन बरोबर काम करायची.
ओके, त्यांना फोटो शूट करायचा आहे तुम्हाला.
आणि ती वेळ माझ्याकडे आली नाही तेवढी.
बर बर, येईल ती लवकरच मग.
आणि सगळ्यात माझी आवडता क्रिकेटर तेंडुलकर बरोबर मी केलं आहे 2 वेळा.
ओके, बर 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 बर. फक्त म्हणजे अमिताभ बच्चन बाकी आहेत अजून, ती एक इच्छा आहे.
बाकी आहे माझी इच्छा होती. हो
मग शेवटी एका प्रश्नाचं उत्तर द्या. आता फोटोग्राफी या क्षेत्रात नवीन नवीन मुलं येत आहेत, खूप मोठं खरं इथं संधी आहे, पण त्यांनी कशा पद्धतीने त्यांचा प्रवास करायला हवा असं तुम्हाला वाटतं?
हो हां. त्यांनी शिकायचं आणि एका चांगल्या फोटोग्राफरच्या अंडर असिस्ट व्हायचं, जेणेकरून तुमचा पुढचा प्रवास अजून सोपा होईल.
बर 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 बर. म्हणजे तसं केलं तरच त्यांना.
हो, तयार तसं गेलं तरच तुम्ही पुढे जाऊ शकता.
बर.
कारण अभ्यास, पुस्तकी ज्ञान आणि मार्केटलं ज्ञान यात खूप फरक आहे.
हम्म. बर, खरंय. पण तुम्ही अशा मुलांना संधी देता तुमच्याकडे?
हो हो, मी दरवर्षी मुलांना संधी देतो आणि कॉलेजमध्येही प्रोफेसर मला विचारतात की हा स्टुडंट्स खूप हुशार आहे, तुम्ही त्याला तुम्हाला शिकायला द्याल का?
बर. बर. बर.
मी कधी नाही म्हणत नाही.
बर. बरं, आपली ही मुलाखत बघून काही मुलं येतील ना तुमच्याकडे शिकण्यासाठी, द्याल ना संधी त्यांना तुम्ही?
हो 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 हो, संधी देतो.
खूप छान. मला वाटतं की विशालजी, तुम्ही खूप वेगळं आणि चांगलं काम करताय, त्यामुळे तारांगणवर तुम्ही खूप उशिरा आलायत, पण मला वाटतं की ह्याच्या पुढं तुम्ही जे काही नवीन शूट करत असाल ते आम्हाला सांगत चला, त्याची आम्ही दखल घेऊ आणि आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोचवू.
नक्की मिळतो. Thank you. हरकत हो. नक्की नक्की, धन्यवाद.
सो धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद तारांगणचा.
Thank you.